नमस्कार दर्शक हो, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. गेल्या पंचवीस वर्षामध्ये म्हैसाळ योजनेनं अनेक ठिकाणी पाणी दिलं. म्हैसाळ योजनेमुळे सांगली जिल्हा तसेच सोलापूर जिल्ह्याचा काही भाग सुद्धा समृद्ध झाला. मिरज असेल, कवठे महांकाळ असेल, जत असेल, या भागाची तहान थोडी बहुत भागली. मात्र सर्वात महत्वाचं म्हणजे गेल्या पंचवीस वर्षामध्ये बेडग सारख्या गावाला पाण्यापासून वंचित राहावं लागतंय. ही सगळ्यात मोठी शोकांतिका आज आपल्या समोर आहे. कारण प्रत्येक जण मंत्री येतो, प्रत्येक जण आमदार येतो, प्रत्येक जण जिल्हा परिषद पंचायत समिती सदस्य येतो आणि म्हणतो की बेडगला भरपूर पाणी आहे आणि बेडगचं बेडगच्या शेतकऱ्यांना पाणीची कमतरता नाही आणि बेडगेला भरपूर पाणी आहे. मात्र बेडगचं खरं वास्तव जर बघायचं असेल तर तुम्ही विठ्ठल नगरला या. विठ्ठल नगरची परिस्थिती बघा. येथील हजारो एकर शेती ही पाण्यासाठी वंचित आहे. पाणी नाही म्हणून इथले शेतकरी हे कायमस्वरूपी पाटबंधारेच्या चकरा घालत आहेत, हेलपाटे घालत आहेत, पाटबंधारेच्या अधिकाऱ्यांना जाऊन भेटत आहेत.
गेली पंचवीस वर्षे म्हैसाळ योजना कार्यान्वित झालेली आहे. पंचवीस वर्षापासून आम्ही शेतीला पाणी मागतोयच, कारण शेतकरी शेतकरी म्हटल्यानंतर त्याला पाण्याची अति गरज असते. आम्हाला शासनाकडनं आमच्या मागण्या तर काय असतात, आम्हाला पाणी सिंचन सुविधा द्या, आम्हाला वीज द्या आणि रस्ते क- करून द्या. ह्याच्यापेक्षा जास्त मागणी काय आम्ही मागतो शेतकरी शेतकरी म्हणून?
अगदी बरोबर आहे.
आम्ही काय यांच्याकडे पैसा मागत नाही, काही मागत नाही, आम्हाला फक्त पाणी द्या.
हा,
ही गेली पंचवीस वर्षे इथल्या आसपासच्या विठ्ठलनगरच्या आसपासच्या शेतकऱ्यांची मागणी आहे. तरी देखील शासनानं धडक योजनेचं कारण सांगून, हा कमांड एरियामध्ये धडक योजनेचं कारण सांगून या शेतकऱ्यांना वंचित, पाण्यापासून वंचित ठेवलंय. आणि विशेष म्हणजे इथल्या शेतकऱ्यांची मागणी असताना देखील इथल्या कुठल्याही अधिकाऱ्यांना आजपर्यंत आज तागायत एकही बैठक लावलेली नाही किंवा पाणी देण्याचा प्रयत्न केला नाही.
साडे अकरा
फक्त मेन जी म्हैसाळ कॅनॉल आहे तो कॅनॉल फक्त चालू ठेवायचं काम इथल्या राजकर्त्यांनी आणि इथल्या सर्वच लोकांनी केलेलं आहे. इथल्या राजकर्त्यांना पंचवीस वर्षात वाटलं नाही बाबा हे पाणी खरोखरच शेतीला पोचलंय का, पाण्याची काही सिस्टीम तयार झाली का, सगळ्या म्हणजे फक्त कागदावरच्या सगळ्या योजना राहिलेल्या आहेत कुठंही. आणि हजारो कोटी रुपये ह्यांनी मंजूर करून आणायचे, कागदावर सगळं एस्टिमेट तयार करायचं आणि निधी उचलायचा, हेच आजपर्यंत ह्या राजकर्त्यांनी काम केलेलं आहे. त्यामुळं आमचा हा शेतकरी पाण्यापासून वंचित राहिलेला आहे.
बरोबर आहे,
आणि आम्ही गेली दहा ते पंधरा दिवस बैठका घेऊन तिथला शेतकरी एक करून शेतकऱ्यांची एक बैठक घेऊन अधिकाऱ्यांना बोलून आम्ही त्यांना सांगितलेलं आहे, बाबा बेडगचा एक इंच आणि इंच भाग भाग भिगवल्याशिवाय, पूर्ण ओलीखाली आणल्याशिवाय आमचा शेतकरी इथला शांत बसणार नाही. हे आमचं शासनाला असून दे किंवा अधिकाऱ्यांना असून दे, कोरे साहेबांना आणि बाटोळे साहेबांना आमचा हा इशारा आहे, एवढंच मी इथं सांगतो.
बरोबर आहे की. अण्णा, मला सांगा की इथं हजारो एकर शेती ह्या विठ्ठलनगर परिसरामध्ये आहे, मात्र इथं अजून शासनाच्या म्हणजे जलसंपदा विभागानं असेल, आपल्या वारणाली विभागानं असेल, इथं सर्वेक्षण केलेलं नाही. इथला शेतकरी पाण्यापासून पूर्णतः वंचित आहे गेल्या पंचवीस वर्षात. हे दुर्भाग्य म्हणावं लागेल बेडगेचं.
बेडगेचं दुर्भा दुर्भाग्य म्हणावं लागेल, शासनाचे डिपार्टमेंटची अनास्था म्हणावं लागेल. माझ्या पाठीमागचा परिस्थिती तुम्ही बघितला तर नारळाच्या फांद्या खाली वाकल्यात, पाठीमागचे सगळे गवत वाळले आणि वारंवार वर्ष म्हणण्यापेक्षा पंचवीस वर्ष हे शेतकरी वर्षाला पाण्याची मागणी करतात. रामाचा वनवास बारा वर्षात संपला, पण माझ्या शेतकऱ्याचा वनवास पंचवीस वर्षात संपत नाही, हे सगळ्यात दुर्दैव आहे. आणि इथल्या लोकांची मानसिकता म्हटलं तर पाणी लोक बेडगेसारखी पाणीपट्टी कुठे शेत शेतकरी भरत नाहीत. बेडग परिसरामध्ये शेतकऱ्याची वसुली आहे, अशी वसुली कुठल्याही भागात तुम्ही जावा, आज वड्या आणि रस्त्याने पाणी आहे, पण बेडगेत एक किलोमीटरवरती मेन कॅनल असताना ह्या शेतकऱ्यांची अशी अवस्था होत असेल तर आणि आणि ह्यांना काय म्हणायचं आहे?
अगदी बरोबर आहे. हा,
आम्ही वारंवार सांगितलं की आम्हाला ह्या भागाला पाणी काही करा तुम्ही यांना मिळवून द्या. कर्नाटकातली पासष्ट गावासाठी नुसतं कर्नाटकात जातो म्हटल्यानंतर तुम्ही त्याची व्यवस्था स्पेशल व्यवस्था करता, पण कुठे स्पेशल व्यवस्था करता.
एक हजार अठ्ठावन्न एक हजार अठ्ठावन्न कोटीची स्कीम आली त्यांना. हा, अगदी बरोबर आहे.
आमच्या गाव का आम्ही आदिवासी आदिवासी तर भाग नाही हो.
अगदी
म्हैसाळ पासून ह्या मेन कॅनल पासून एक किलोमीटरच्या आत, मेन पाटापासून एक किलोमीटरच्या आतला हा कालवा आहे, तिथं पाणी जर शासन देत नाही, कारण काय सांगते धडक योजना. धडक योजना मग दत्त मटेल गेली नाही का? म्हैसाळ सहा नंबर सात नंबर त्या क्षेत्राखाली आहे, आमचं नरवाड बेडग क्षेत्र त्याच्या खाली आलेलं आहे.
अगदी बरोबर. हो,
कारण सांगणार आहे म्हणजे नुसतं कारण सांगणार आहेत का त्यांना आम्हाला शेतकऱ्यांना आमच्या आमच्या शेतकऱ्यांना असं वाळलं ठेवायचं आहे? ही भूमिका आम्ही वारंवार मांडलेली आहे.
बरोबर,
काल पाटोळे साहेबांना निवेदन दिलं आहे, ह्याच्या अगोदर कोरे साहेबांना चार वेळा निवेदन दिलेलं आहे. ते त्याच्या अगोदर जे जे एक्झिक्युटिव्ह इथं म्हैसाळचे होते ह्या प्रत्येकांना आमच्या पाण्याची मागणी केलेली आहे. पण ना न कळत म्हणता त्यांनी मुद्दाम म्हणून इकडे दुर्लक्ष केलं जाते. जतचा काही भाग इथं समावेश केला जातोय, कवठे महांकाळ सोडा तुम्ही मंगळवेढ्याचा भाग समावेश सोलापूर जिल्ह्यात केला जातोय आणि बेडगचा भाग हा जाणीवपूर्वक एक हजार एकर हेक्टर एकर नाही हजार हेक्टर भाग जाणीवपूर्वक हे शेतकऱ्यांना पाण्यापासून वंचित ठेवले गेले.
अगदी बरोबर,
ह्याचं कारण आम्हाला अजूनही काय सापडलं नाही. आता तुमच्या माध्यमातून आम्ही सगळ्या सांगण्याचा प्रयत्न करतोय. कुठल्याही परिस्थितीत आमच्या शेतकऱ्यांना काल शब्द दिला वीस दिवसात ह्या लोकांना पाणी देतो म्हणून, आज जी आमची शेतकरी पाणी मागणी आता एक तासाभरात तर करतील, वर्षाला करतात पाणी मागणी अर्ज करून अनेक आठ दिवसांची वाट बघणार अधिकाऱ्यांनी येऊन कुठे बैठक लावली तर ठीक, अन्यथा आम्ही हे सगळे शेतकरी घेऊन वारणाली ठिय्या मांडल्याशिवाय थांबणार नाही.
बरोबर. मला सांगा की बेडगमध्ये बऱ्याच वेळेला बाहेरचे काही अधिकारी असतील किंवा राजकीय नेते असतील, पुढारी असतील किंवा हे बाहेरचे लोक असतील, हे म्हणतात की बेडगला पाणी भरपूर आहे, बेडगला कॅनॉल गेलेला आहे, बेडगला पाणी भरपूर आहे. पण बेडगचं वास्तव काय आहे? जे पोटपाट आहेत त्यांची अपूर्ण असलेली कामं किंवा काय याच्यामध्ये पूर्णतः, आणि यावर्षी तर पाईपलाईनची कामं चालू आहेत, त्यामुळे बेडगेला पाणी मिळणार कधी आहे? मग
शंभर टक्के पोटल्यांचे पाईपलाईनचे कामं केले ते सगळी फेल गेले.
फेल गेलेले. अगदी बरोबर
घातलेला पैसा आणि केलेलं सगळं नियोजन शून्य आहे. आजच माझ्यापासून एक हजार मीटर पाईपलाईन आलेली आहे, त्या पाईपलाईनचं पाणी बॅकवॉटर मेन कॅनलजवळ पाठीमागं मारतंय, पण पुढं पाटातलं पाणी येत नाही. हे म्हणजे शासनाचं कामाची पद्धत आहे.
पद्धत आहे.
ज्या एजन्स्या नेमले आहेत त्या एजन्स्या जवळच्या नातेवाईकांना देऊन शासनानं शेतकऱ्यांचं दिशाभूल करून शेतकऱ्यांना धाई दिशा निर्माण केली.
बर.
देशदोरीला लावण्याचं काम केलं.
म्हणजे इतकं भयान वास्तव हे बेडगमध्ये आहे. बेडग मधूनच कॅनॉल जातो मुख्य म्हैसाळ योजनेचा टप्पा क्रमांक एक आणि टप्पा क्रमांक दोन तीन हे टप्पे बेडगला लागून आहेत आणि मात्र बेडगचा शेतकरी पाण्यापासून वंचित आहे. आज विठ्ठलनगरच्या या शेतकऱ्यांची जर अवस्था बघितली तर हजारो एकर तिथलं जे क्षेत्र आहे ते ओलितापासून यायच्यापासून वंचित राहिलेलं आहे. इथं शासनाची कोणतीही पाणी योजना या शेतकऱ्यांच्यापर्यंत आलेली नाही आणि वारंवार अधिकाऱ्यांच्या गाठीभेटी घेत आहेत, पा- वारंवार पाण्याच्या मागणीसाठी अर्ज करतायत. मात्र का मुद्दामून हे अ, पाटबंधारेचे अधिकारी दुर्लक्ष करतायत का हे बघणं सुद्धा तितकंच गरजेचं आहे. कवट्याला पाणी पोचलं, जतला पोचलं, मंगळवेढ्याला पोचलं, बेडगला कधी पोहोचणार असा ह्यांचा सवाल आहे. मात्र शासनाच्या अधिकाऱ्यांना एक प्रामाणिक यांनी हाक मारलेली आहे. रामाचा वनवास बारा वर्षात संपला, आमचा वनवास पाण्यापासून कधी संपणार आहे हे सुद्धा त्यांनी सांगितलेलं आहे. त्यामुळं या व्हिडिओच्या माध्यमातून अ, पाटबंधारे अधिकाऱ्यांनी इतकंच सांगायचं आहे की विठ्ठलनगरचा हजार एकरचा हा परिसर आहे, हा ओलिताखाली आला पाहिजे आणि तोही याच अ, सीझनला आला पाहिजे हे मात्र निश्चित.